नमस्कार, कशा आहात सगळे? तर आज आपण बनवतोय पोह्यापासून मेंदु वडे. त्यासाठी मी इथे 2 वाटी पोहे घेतले, एवढे 2 वाटी पोहे घेतलेत. आता आपण त्याला चांगलं धुवून घेऊया स्वच्छ. चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे. तर मी एकदम स्वच्छ धुवून घेतलेत. आता यामध्ये मी थोडं कोमट गरम पाणी घालणार आहे. असं कोमट गरम पाणी घालायचे आणि ह्याला असंच 10 मिनटं ठेवून द्यायचे भिजायसाठी, भिजू द्यायचे. याला पोहे साईडला ठेवूया. आपण आता चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी आता इथे खोबऱ्याची चटणी बनवणार आहे. खोबरं, डाळ्या, आलं, 1-2 हे लसणाच्या पाकळ्या आहेत, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. हे आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर मी इथे चटणी वाटून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी साखर घालायची. मीठ मी वाटतानाच घातले. आता आपण त्याला फोडणी देऊन घेऊया. ते मग उडदाची डाळ घेतली, राई, जिरं, कढीपत्ता, चटणीला फोडणी देऊन झाली आहे. आता आपण हे साईडला ठेवूया. त्याचे 10 मिनटं झालेत पोहे भिजून. आता आपण याच्यामध्ये बारीक कापलेला कढीपत्ता, किसून घेतलेला अद्रक, हिरवी मिरची बारीक कापलेली आणि कोथिंबीर टाकून घ्यायचे.
ते मी थोडंसं हिंग घालते. चवीनुसार मीठ. त्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे मी छान मळून घेतले. मी थोडंसं एवढं तांदळाचं पीठ टाकते आणि परत आपण छान असं मळून घेऊ. तर आता आपलं हे मळून झालं आहे. पण आता ह्याचे गोळे करून घेऊया, म्हणजे मेदूवड्याचे वडे बनवून घेऊया. तर आता आपण इथे वडे तयार करून घेऊया. मी इथे थोडं हाताला तेल लावलं.
असं करायचं आपल्याला. दोन्ही साईडने असं केलं का व्यवस्थित त्याला होल पडतात. चांगला मळलेलं असेल तर असं पटपट वळून होतात. तर मी सगळे तयार करून घेते. तर मी इथे असे तयार करून घेतले सगळे वडे तळायसाठी. आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया. तेल चांगलं तापलं आहे, आपण ह्याला तेलात सोडूया. गॅस मीडियम करायचे. लगेच आपल्याला त्याला नाही फिरवायचे, थोडं होऊ द्यायचे.
तर हे आपले गोल्डन झालेत मेदूवडे, हे आपण आता काढून घेऊ शकतो. आता आपण बाकी सगळे पण असेच तळून घेऊया. तर मी ते तळून घेतलेत बाकी अजून. तर अशा प्रकारे रेडी आहेत आपले पोह्याचे मेंदु वडे. तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.